मित्रांनो नमस्कार, न्यूज मराठवाडामध्ये आपलं स्वागत आहे. या ठिकाणी नीट परीक्षामध्ये जो गैरप्रकार झालेला आहे त्याच्या अनुषंगानं आपण 2-4 मिनटं बोलणार आहोत. आपण अशा काही महत्त्वाच्या प्रश्नावर जनतेने, वाचकांनी, विचारवंतांनी, प्राध्यापकांनी, वकील मंडळींनी आपल्या भूमिका मांडल्या पाहिजेत, त्याला लेखी स्वरूप दिलं पाहिजे. राज्यपाल आणि राष्ट्रपती, त्याचबरोबर मुख्यमंत्री आणि पंतप्रधानापर्यंत आपली मतं नोंदवली गेली पाहिजेत की परीक्षा पद्धतीमध्ये कोणत्या प्रकारे जर बदल केला तर या पेपरफुटीच्या प्रश्नावर कायमचा तोडगा निघू शकेल. कारण मित्र, कुठलाही सरकार असेल, कोणताही मुख्यमंत्री असेल, कुठलाही शिक्षणमंत्री असेल, त्याला वाटत नाही की आपल्या कार्यकाळामध्ये एखादा महत्त्वाच्या परीक्षेचा पेपर फुटावा आणि गैरप्रकार व्हावा. परंतु असे गैरप्रकार करणारी मंडळी जागोजागी थांबलेली आहेत, जागोजागी दबाल धरून बसलेली आहेत, ज्यांना अशा प्रकारचे गैरप्रकार करून पैसे कमवण्याचा मोह पूर्वीपासून लागलेला असतो. अगदी लहान लहान गोष्टी करत करत ही लोकं पुढं सरकलेली असतात. आणि आज आपण बघतोय MBBSसाठी ज्या महत्त्वाची परीक्षा नीट म्हणून केंद्र सरकार करून घेतली जाते, त्याच परीक्षेमध्ये जर घोटाळे होत असतील तर विश्वास कोणावर ठेवायचा? आणि जे गुणवंत विद्यार्थी रात्रंदिवस 1 वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष, 2-2 वेळा रिपीट करून नीटच्या परीक्षेचा अभ्यास करतात आणि 550च्या पुढं गुण प्राप्त करतात, अशा विद्यार्थ्यावर किती मोठा अन्याय आणि होतो आहे याचा आपण भान ठेवलं पाहिजे. जे लोक याच्यामध्ये गैरप्रकार करणारे आहेत त्यांना देखील माझं सांगणं आहे की बाबांनो, आपण जे करताय ते अत्यंत देशद्रोही काम आहे. खूप लोक तुम्हाला दोष देत आहेत, कारण गोरगरीब विद्यार्थी, ज्ञानी विद्यार्थी, गुणवंत विद्यार्थी जे 10वीपासून 7वीपासून या नीटच्या तयारीमध्ये असतात, स्टेट बोर्ड असेल किंवा CBSE board असेल, दोन्ही माध्यमातून ही मुलं वर्षानुवर्षे कष्ट करत असतात. त्यांचे पालक त्यांना वेगवेगळ्या माध्यमातून सहकार्य मदत करत असतात. गुरुजनांचा देखील तेवढाच वाटा आहे त्यांच्या यशामध्ये आणि शिकवण्यामध्ये असतो. ही सगळी मंडळी मिळून सामूहिक प्रयत्न करून नीट परीक्षेला विद्यार्थी पुढे जात असतो. देश घडवणं शिक्षणामधून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलं आहे, शिका आणि संघर्ष करा. मुलं ही मोठा रात्रंदिवस अभ्यास करतात, म्हणजे एक प्रकारचा संघर्षच आहे विद्यार्थ्यांचा.
आणि या ज्ञानी गुणवंत विद्यार्थ्यांवर अन्याय दूर करायचा असेल तर अशा प्रकारचे गैरप्रकार थांबले पाहिजेत आणि हे असे गैरप्रकार करणाऱ्यांना त्यांचा कायमचा बंदोबस्त केला पाहिजे. त्यांची बॅक हिस्ट्री 25 वर्षाची, त्यांनी काय काय कारनामे केलेले आहेत त्याचा शोध आणि बोध घेऊन त्यांना योग्य ते शासन झालं पाहिजे. असं शासन झालं पाहिजे की जेणेकरून पुन्हा कोणी अशा प्रकारची पेपरफुटीचे प्रकार करण्यासाठी धाडस करणार नाही. आणि प्रसारमाध्यमांनी देखील अशा प्रकारचे विषय सातत्याने लावून धरले पाहिजेत. केवळ राजकीय टिंगलटवाळी दाखवण्यापेक्षा थोडं देशाला आणि समाजाला चांगल्या दिशा देणाऱ्या विषयाला देखील प्रसारमाध्यमांनी महत्त्व दिलं पाहिजे. अनेक चांगले विषय जे प्रसारमाध्यमापासून आज दूर राहिलेले आहेत आणि आपल्या माथी मात्र रोज राजकीय टिंगलटवाळी पडते आहे. या टिंगलटवाळीपासून आम्हाला दूर करण्यासाठी नीट असेल, पाणी टंचाई असेल, नदीजोड प्रकल्प असेल, रेल्वेचे जाळे मराठवाड्यामध्ये पसरवणं असेल, तरुणांच्या रोजगाराचा प्रश्न असेल, वेगवेगळ्या प्रायव्हेट कंपन्या मराठवाड्यामध्ये याव्यात आणि लोकांना रोजगार मिळावेत अशा प्रकारचे विषय असतील, आपण लावून धरले पाहिजेत. केवळ गोंधळ, गडबड आणि अराजकता दाखवणाऱ्या बातम्या आपल्याला नको आहेत. त्याच्यामधून कोणाचाही हित होत नाही. हे देखील या नीटच्या निमित्तानं मी प्रसारमाध्यमांना एक पत्रकार म्हणून सुचवू इच्छितो. वेगवेगळे चॅनल्स आहेत, 5, 25, 50 चॅनल्स आपण दररोज अनुभवतो आहोत. या सगळ्यांनी मिळून जर ठरवलं की आपण गैरप्रकारच्या विरोधात खरंच संघर्ष करूया, दंड थोपटूया, तर काही अवघड नाही आहे. परंतु तशा प्रकारची सकारात्मक भूमिका माध्यमांनी ठेवली पाहिजे. आणि पुन्हा एकदा या नीटमध्ये ज्यांनी गैरप्रकार केलेला आहे त्यांना कडक शासन हो अशा प्रकारची अपेक्षा ठेवतो. धन्यवाद.